आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. दत्ताजीराजे यांच्या समाधीस अभिवादन. दत्ताजीराजे जाधवराव यांच्या स्मृतिदिनानिमित्त निलंगा येथील समाधीस्थळी समाधीपूजन व अभिवादन करण्यात आलं. येथील राजे लखुजीराव जाधवराव यांचे नातू, राजाराम जिजाऊ आऊसाहेब यांचे भाचे व छत्रपती शिवाजी महाराज यांचे मामेभाऊ दत्ताजीराजे महादुर्जी राजे जाधवराव यांचे 360वा स्मृतिदिन निलंगा येथील जंगम बसय्या मठ परिसर, अशोकनगर येथील समाधीस्थळी समाधी पूजन करून साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी विशेष म्हणून लघुजीराजे जाधवराव यांचे 17वे वंशज डॉक्टर नरेशराजे जाधवराव उपस्थित होते. यावेळी त्यांनी दत्ताजीराजे जाधवराव यांचा इतिहास उलगडून सांगितला व समाधी परिसरातील ऐतिहासिक माहिती दिली. या प्रसंगी भाजपा प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव एम. एम. जाधव, जिल्हा संघटक विनोद सोनवणे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद कदम, उदय निटुरे, सुबोध गाडीवान, सचिन नायकवाडे, हंसराज शिंदे, शिवाजी भंडारे, गोविंद इंगळे, मनोज कोल्हे, शेषराव ममाळे, अंकुश ढेरे, पिंटू पाटील, रवी फुलारी, दत्ता मोहोळकर, अविराज पाटील, सुमित इनानी, हरिभाऊ सगरे, प्रकाश पटणे, मारुती नागदे, संदीप कांबळे, संतोष मोघे आदींनी उपस्थित राहून स्मृतिदिनानिमित्त समाधी पूजन करून अभिवादन केलं.